नमस्कार मंडळी, PCMC.न्यूजच्या नवदुर्गा मालिकेत तुमचं मनापासून स्वागत. आज आपल्या कार्यक्रमात आपण भेटणार आहोत पिंपरी चिंचवड महापालिकेच्या उपायुक्त माननीय ममता शिंदे मॅडम यांना. शहराच्या विकास कामांमध्ये, प्रशासनाच्या पारदर्शक कारभारात आणि जनतेशी संवाद ठेवण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आज त्यांच्या कामाचा प्रवास, त्यांचे अनुभव आणि भविष्यातल्या योजना आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्ते.
सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल आणि या सेवेत तुम्ही कशा आलात त्याबद्दल आम्हाला सांगा.
कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे आम्ही तीन बहिणी, माझ्या दोन मोठ्या बहिणी आणि मी सर्वात लहान घरची आणि माझे आई वडील. तसं आम्ही यवतमाळ जिल्ह्यातले पांढरकवडा म्हणून तालुका आहे, तिथे कोपामांडवी म्हणून छोटं गाव आहे, तिथे मी वाढले आणि माझं बालपण म्हणजे 10वीपर्यंत मी तिथेच होते.
बर. हं.
जिल्हा परिषद शाळेत माझं 10वीपर्यंतचं शिक्षण झालं. माझे वडील एज्युकेशन ऑफिसर होते, त्यामुळे मला प्रशासनात येण्याची पहिली म्हणजे माझी आवड माझ्या वडिलांना बघून झालेली आणि दुसरी माझे वडील यवतमाळ जिल्ह्यात काम करताना तिथे CO म्हणून वडिलांना श्रीकर सर आले, श्रीकर परदेशी सर IAS म्हणून.
हं. बरोबर. हं, हं.
त्यावेळी त्यांची पहिली पोस्टिंग होती I think.
बर.
त्यावेळी बाबा त्यांचे फार किस्से सांगायचे, सर असे सर तसे एवढे. तेव्हा मला श्रीकर सरांना बघून म्हणजे फक्त त्यांच्याबद्दल ऐकून मला प्रशासनात येण्याची इच्छा निर्माण झाली.
वा, म्हणजे अशी प्रेरणा मिळाली तुम्हाला.
हां, येस.
क्या बात आहे. आत्ता तुम्ही उपायुक्त म्हणून कोणत्या विभागाचं काम सांभाळताय?
मी सध्या उपायुक्त म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत समाज विकास विभागाची भूमिका निभावत आहे.
ओके. काय स्वरूप आहे कामाचं?
भूमिका समाज विकास विभाग म्हणजे समाजातले सगळे घटक येतात.
हं.
महिला बालकल्याण म्हणा, दिव्यांग म्हणा, ट्रान्सजेंडर म्हणा, इवन आपले ज्येष्ठ नागरिक, OBC, SC, ST, इतर मागासवर्गीय, हे सगळे घटक समाज विकास विभागात येतात.
हं. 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 ओके. शहरात सध्या कोणते प्रकल्प चालू आहेत तुमच्या अंडर?
हां, माझ्या अंडर वेगवेगळ्या क्षेत्रात महिला बालकल्याण मध्ये एक योजना आपली ज्ञानकौशल्य म्हणून आहे, ती फार मोठी योजना आहे.
हं.
त्या थ्रू आपण PCMC एरियातील सर्व महिलांना इवन ड्रायव्हिंग आणि आरी वर्क असतं, ब्युटिशियन असतं, सगळेच त्यात 11 प्रकारचे कोर्सेस आहेत, त्या प्रकारचे आपण फ्रीमध्ये PCMC through त्यांना कोचिंग देतो.
हं, हं. बरं. बरं. हे कुठे चालतात नेमके कोर्सेस?
हे प्रत्येक आठ आपले झोन आहेत. 8 झोननुसार आधी रजिस्टर गोळा केले जातात.
हां.
रजिस्टर म्हणजे त्यांची मागणी, आपण ज्या महिलांना कुठल्या कोर्सला त्यांना इंटरेस्ट आहे ते गोळा करतो आणि त्या त्या झोननुसार डिस्ट्रीब्यूट होतात ते ट्रेनिंग घेणारे.
हं, हं. ओके, ओके. बरं. आणि इतर विभागांबद्दल? हे झालं महिलांबद्दल.
इतर, हां, हे महिला बालकल्याण आणि दुसरं दिव्यांग.
हां. हां.
दिव्यांगांसाठी दिव्यांग भवन PCMCनी माननीय आमच्या आयुक्त शेखर सिंग सरांच्या यांनी मला असं सांगण्यात फार म्हणजे आनंद होतोय. भारतातील पहिलं दिव्यांग भवन PCMCमध्ये झालेलं आहे.
वा.
हां, ते बघायला सगळ्या म्हणजे भारतातले सगळ्या महानगरपालिकेचे नेहमी व्हिजिट्स होत असतात.
बर.
आता त्याच्या धर्तीवर गोव्याने पण ते दिव्यांग भवन उभं केलेलं आहे.
म्हणजे रोल मॉडेल असं म्हणू शकतो.
हां, रोड मॉडेल. ते दिव्यांग भवन, तिथे दिव्यांगांना सर्व प्रकारचे थेरपीज मिळतात. स्पीच थेरपी, ऑडिओ थेरपी, सगळ्या प्रकारचे थेरपीज तिथे अवेलेबल आहे.
वा. बर बर.
आणि दिव्यांगांचं आणि मागासवर्गीयांसाठी आपल्या भरपूर काही योजना आहेत, म्हणजे त्याची मोठी लिस्टच आहे.
बर.
<chuckles>
आणि ही सगळ्या योजना जर हव्या असतील लोकांना तर नेमकं तुम्ही पोहोचता कसं लोकांपर्यंत?
हं, हं.
कारण योजना खूप असतात पण लोकांना माहिती नसते, असं होतं थोडंसं.
अ, हं, हं. बरोबर आहे. आपले 8 झोनमध्ये समूह संघटक झोनलला बसलेले असतात. प्लस आपण सिफारसोबत याबद्दल टायअप केलेलं आहे. ते समाजाच्या सगळ्या घटकात जाऊन ह्या योजना पसरवतात.
बर.
आणि दुसरं आपलं आमची PRO team, media आणि आत्ता आम्ही PCMCची जी आमची ऑफिशियल वेबसाईट आहे, तिथे समाज विकासची ऑफिशियल वेबसाईट आता येत्या मंगळवारी आम्ही ते हे करतोय.
बर.
त्या वेबसाईटवर त्यांना सगळ्या योजना ऑन क्लिकवर मिळून जातील.
ओके. आणि मॅम, तुम्ही ट्रान्सजेंडरसाठी काही वेगळ्या योजना राबवताय ना?
हां. येस.
हां.
आत्ताच मागच्या स्टँडिंगला आम्ही ट्रान्सजेंडरसाठी 3 व्हीलर आणि 4 व्हीलरच्या ड्रायव्हिंगची नवीन योजना राबवत आहोत. ही पहिली योजना राहील आणि त्यांच्यासोबत आम्ही 2-3 बैठकाही घेतल्या. त्यांची मागणी पण आम्ही विचारात घेऊन ही नवीन योजना सुरू करतोय. त्यामुळे त्यांना रोजगार मिळेल. आणि ट्रान्सजेंडर आमच्या PCMCच्या इथे पण सुरक्षा रक्षक म्हणून काम करत आहेत.
वा.
आरोग्य क्षेत्रात आमच्या सुरक्षा रक्षक आमच्या आयुक्त महोदयांचा पुढाकार होता, त्यानुसार ते तिथे काम.
खूप छान. कारण या लोकांना खरं गरज आहे, उपेक्षित म्हणून ओळखले जातात.
हं, हं. हां.
तर तुम्हाला काय अनुभव आहेत का या लोकांचे, किंवा तुमच्याशी बोलताना कसा अप्रोच असतो, thank you म्हणतात काय, असं म्हणजे काय भावना असतात नेमक्या?
भरपूर. म्हणजे आधी मी या समाज विकासला येण्याआधी महिला बाल कल्याणला होते, त्यामुळे माझा थोडाफार त्यांच्याशी होता संबंध. पण जो जवळचा संबंध म्हणतो ना, जेव्हा मी 2-3 मीटिंग्स घेतले, माझे पण एवढे कन्सेप्ट क्लिअर नव्हते, म्हणजे त्यांचे प्रॉब्लेम्स काय, ट्रान्सजेंडर म्हणजे काय नेमकं हे सगळं.
हो.
पण त्यांचे जेव्हा मी म्हणजे पर्सनली त्यांच्याशी बोलले, म्हणजे त्यांच्या भावना आपल्या विचारांच्या पलीकडे आहे. ते ज्या दुःखातून आले, म्हणजे इवन त्यांचे कौटुंबिक याच्यापासनं, समाजापासनं, इवन त्याला डॉक्युमेंटेशनचे प्रॉब्लेम्स, म्हणजे आता आम्ही ही योजना राबवतो ना, त्यांच्याकडे आधार नाही आहे.
अगदी बरोबर.
म्हणजे काय आहे, ते वेगवेगळ्या क्षेत्रातनं आले. इवन इथे त्यांना आपण आधार काढायला घर भाड्याने द्यायला कोणी तयार नसतं, परमनंट घराचा ॲड्रेस नसतो, वेगवेगळे त्यांचे आजार्स असतात.
हो.
इवन त्यांना ते हार्मोनल ट्रीटमेंट, हे ट्रीटमेंट घ्यावे लागतात.
हो.
त्याच्यासाठी आपल्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे त्यांच्यानुसार तेवढी ट्रीटमेंट अवेलेबल नाही आहे. आणि इवन त्यांना वॉशरूमपर्यंतचा प्रॉब्लेम येतो. एक तर आपण मेल आणि फिमेल असे वॉशरूम ठेवतो.
खरंय.
आत्ता आमच्या PCMCनी प्रत्येक इथे मेल, फिमेल प्लस ट्रान्सजेंडर असे वॉशरूम ठेवायला सुरुवात केली. म्हणजे सुरुवातीपासूनचे जे आपण बेसिक नीड्स म्हणतो ना, त्याच्यापासून त्यांना स्ट्रगल करावं लागतं.
खूप छान. हो.
इव्हन स्वस्त धान्याच्या दुकानात पण त्यांना ते डॉक्युमेंट्स नसतात, त्यामुळे त्यांना स्वस्त धान्य पण मिळू शकत नाही.
खरंय, खरंय.
अशा प्रॉब्लेम्स.
खूप छान मॅम, खूप छान विषय तुम्ही हाताळताय आणि इतक्या सेन्सिटिव्हली हाताळताय, हे ऐकूनच खूप छान वाटतंय. नागरिकांशी संवाद साधायला मिळतो का? किंवा नागरिक तुमच्याशी संवाद साधायला ऑफिसमध्ये येतात का? कसं असतं?
भरपूर. इव्हन आमचे ना व्हिजिट म्हणजे व्हिजिटर डे हे 3 दिवसाचे असतात, 3 ते 6. पण माझ्याकडे <chuckles> व्हिजिटर डे ते पूर्ण दिवस सुरू असतं.
हां.
मी कधीही नाही नाही म्हणत.
हं.
आमचे ऑफिसवाले पण परेशान होतात. ते म्हणतात, "मॅडम, व्हिजिटर्स डे थोडं कमी ठेवा, म्हणजे कंटिन्यू येतात."
<chuckles>
पण मला असं वाटतं की ते माझ्यापर्यंत येत आहे म्हणजे त्यांना खाली मिळत नाही आहे पूर्ण प्रतिसाद.
हां. हं, हं.
मी आमच्याकडे सगळे व्हिजिट म्हणजे दिवसाला आमचे 50-60 व्हिजिटर ठरलेले असतात.
वाह!
एवढे व्हिजिटर्स आमच्याकडे येत राहतात.
हं, हं.
आणि कसं असतं, ते माझ्यापर्यंत येईपर्यंत फार चिडलेले असतात. ॲक्चुअली खालून त्यांचा प्रवास सुरू असतो. पण ते माझ्याकडे आले, त्यांना समाधान मिळालं की ते आनंदी होऊन चालले जातात.
ही क्रेडिटेबल गोष्ट आहे.
हो, हो.
इतक्या मोठ्या पदावर काम करून सुद्धा थेट नागरिकांशी संवाद साधायची इच्छा असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं.
नाही तर बऱ्याचदा काय होतं, अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचताच येत नाही, असे प्रॉब्लेम्स होतात.
बरोबर आहे. बरोबर.
आता मला सांगा की महिलांसाठी काही विशेष योजना PCMC मध्ये तुम्ही राबवताय का?
हां, महिलांसाठी तर म्हणजे महिला बालकल्याण मोठ्या प्रमाणात आपल्याकडे योजना राबवतात. आता तुम्हाला ज्ञानकौशल्य म्हटलं ना, ही सगळ्यात मोठी योजना आहे.
हं. हो, हो.
प्लस आपले लाईट हाऊसेस काम करतात. लाईट हाऊसेस भरपूर म्हणजे भरपूर मदत करतात ते आम्हाला.
हं.
लाईट हाऊसेसमध्ये स्किल डेव्हलपमेंटचे काही आहेत, म्हणजे मागासवर्गीय घटकातील जे कोणी इवन AI basis courses पण लाईट हाऊसेस देतात.
बरं. हं, हं. हं.
इवन जॉब अपॉर्च्युनिटी पण त्यांना, म्हणजे कंपनीशी जोडून त्यांना जॉब देणं, ते पण लाईट हाऊसेस करतात.
बरं. हं, हं.
आणि आता आपण एक सिम्बॉयसिस कॉलेजसोबत स्किल डेव्हलपमेंट म्हणजे मागासवर्गीय मुलींसाठी स्पेशली आपण 100% जे जॉब ऑपॉर्च्युनिटी म्हणजे 100% त्यांनी आम्हाला 3 वर्षात रिझल्ट दिलेले.
हां. हं.
नेमका आकडा सांगता येणार नाही, पण मागच्या बॅचला 40, त्याच्या आधी 45, या बॅचला आमच्या 57 मुली सिम्बॉयसिस कॉलेजला स्किल ट्रेनिंग घेत आहे.
अरे वाह! हं.
प्लस त्यांची राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळी व्यवस्था PCMC करत आहे आणि सगळ्या मुलींना जॉब मिळाले 100%.
वाह! खूपच छान आहे हे.
हं.
उपायुक्त म्हणून एखादा अनुभव आठवतो का की जो प्रेरणा देतो? मग तो चांगलाही असू शकतो किंवा वाईटही. म्हणजे आपण वाईटातनं सुद्धा प्रेरणा घेतो आणि चांगल्यातनं तर ती मिळतेच मिळते. तर असा एखादा अनुभव आठवतो का या पदावर रुजू झाल्यापासून किंवा अगदी आधीपासून सुद्धा?
हं, हं. सुरुवातीपासून तर आता मला नेमकं माझी पार्श्वभूमी सांगायची आहे.
हं.
ॲक्च्युली माझे मिस्टर सुधाकर शिंदे हे 2015 बॅचचे IAS.
ओ.
आम्ही दोघे ज्ञानप्रबोधिनी इथे UPSC करत होते. सोबत इंटरव्ह्यू दिला. मग तो IAS झाला.
हं.
मग त्यावेळी UPSCचं माझं राहून गेलेलं इंटरव्ह्यू देऊनही.
हं, हं.
त्यावेळी मी फार नाराज झालेले. पण असं होतं की बाबा त्याचं सिलेक्शन झालं. मग आम्ही ठरवले कोणी एक जण सिलेक्ट झाल्यावर लग्न करायचं.
हं.
लग्न केल्या, मग बाळ झालं, मला मुलगी आहे. त्यानंतर कोविडमध्ये माझे मिस्टर हेल्थ त्रिपुरा कॅडरला हेल्थ या हेल्थ सांभाळत होते स्टेटचं.
हं.
त्यावेळी ते आणि त्यांचं निधन झालं. कोविड वॉरियर आहे ते. त्यानंतर सडन जे मी प्रिपरेशन माझं सुरू ठेवलेलं. जे सडन लाईफमधले चेंजेस म्हणतो ना, तेव्हा मी अनुभवले. म्हणजे तोपर्यंत आई-वडिलांच्या कुशीत, आई-वडिलांच्या ह्याच्यात, नंतर म्हणजे नवऱ्यासोबत फार मी सिक्युअर लाईफ जगलेली.
सिक्युअर, सिक्युअर.
इव्हन तिकीट काढायची असेल तरी मी माझ्या नवऱ्याला सांगायचं. म्हणजे असं होतं की नवरा असला की आपण बिनधास्त जगतो, सगळं करतो.
हं. नक्की, नक्की.
पण त्यानंतर जे अनुभव मला आले, म्हणजे ते आपण शब्दात सांगू शकत नाही.
हं.
जो त्याच्यात जातो तो जगतो ते.
हं. खरं आहे.
त्यानंतर मी आयुष्य काय डिप्रेशन झालं, सगळं झालं. नंतर मी जगायला शिकले. म्हणजे माझे फ्रँकली स्पीकिंग माझे फ्रेंड्स खूप चांगले आहेत. इवन त्याचे बॅचमेट 2015चे, त्यांनी मला पूर्ण मदत केली. इवन मला पुण्याला घर पण त्यांनी घेऊन दिलं त्यावेळी.
हं. हं, हं.
नंतर म्हणजे देव कसं सगळं हरवल्यानंतर काहीतरी चांगलं पण करतो. मग 21मध्ये मला पोस्टिंग मिळाली. मी डेप्युटी डायरेक्टर या पदावर रुजू झाली.
हं. वाह!
म्हणजे 21मध्ये, 20 ते 21च्या प्रवासात मी खूप काही म्हणजे जीवनाचे कटू अनुभव घेतले.
हं, हं.
आयुष्य काय मी शिकले त्यावेळी. <chuckles> हं, हं, हं.
संघर्षमय कहाणी आहे मॅडम तुमची.
पण त्याच्यानंतर फ्रेंड्स होते, फॅमिली होते. पण मला असा काही वाईट अनुभव नाही आला.
हं.
होते काही चांगले वाईट लोकं येत असतात. पण ते विसरून पुढे जायचं असतं तुम्हाला.
हं, हं. नक्कीच. खूप मोठ्या परीक्षेतनं पास झाल्यानंतर लहान-लहान परीक्षा खूप किरकोळ वाटायला लागतात, असं तुमचं झालंय थोडंसं.
हं. Yes, yes. हं, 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 हं.
कारण हा धक्का सर्वात मोठा होता खरं तर.
हो, हो.
मॅडम, लोकप्रतिनिधी किंवा राजकीय जे व्यक्तिमत्व असतात त्यांच्याकडून कशी वागणूक मिळते?
हं, हं. इव्हन माझी आई राजकारणात आहे, त्यामुळे मला या गोष्टीची सवय आहे.
हं. हं.
पण इथे म्हणजे PCMCत मी काम करताना तो प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला प्रत्येक प्रत्येक वेळेला आणि प्रत्येक दिवसाला, प्रत्येक तासाला येत असतो.
खरंय.
पण माझं असं मत आहे, तुम्ही त्यांना तुमची बाजू स्पष्ट सांगून दिली किंवा तुमची भूमिका स्पष्ट सांगितली जी खरी आहे, तर ते तुम्हाला नंतर बॉदर नाही करणार.
हं. हं, हं. हां.
सुरुवातीला तुमची भूमिका कळेपर्यंत ते मीडियातून याच्यातून काही निगेटिव्ह न्यूज स्प्रेड करत असतात.
हं.
पण जेव्हा तुम्हाला त्यांना प्रत्यक्ष फेस कराल, ही बाबा अशी अशी माझी भूमिका आहे, हे असं आहे सांगाल, तर ते तुम्हाला काही हे नाही करणार ना.
हं. हं, हं.
म्हणजे तुमची भूमिका समजून घेतात, इव्हन सपोर्ट पण करतात.
नाही, बरोबर आहे. बरोबर. हो, नक्कीच.
हं.
म्हणजे दोन्हीकडनं स्पष्टता असेल तर बरं पडतं आणि त्या योजनाही चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत जाऊ शकतात.
हां, बरं पडतं. लोकांपर्यंत त्यामुळे.
अगदी बरोबर आहे. भ्रष्टाचार विरोधी आणि पारदर्शक कामकाज कसं असावं याबद्दल तुमची काय पावलं आहेत?
हं. UPSCत आम्ही इथिक्स अँड इंटिग्रिटी नावाचा अभ्यास करत असतो, लिहित पण असतो.
हां. हं.
तेच तुम्ही पुढे सुरू ठेवलं आयुष्यात, जेव्हा तुम्ही एक्झाम देऊन प्रशासनात येतात, ते जे तुम्ही अभ्यास केलेलं इथिक्स आहे, ते तुमच्या वागण्या बोलण्यात दिसलं, तर मग तुम्हाला इमानदारीने काम करण्याची प्रेरणा सतत मिळत असते.
हं, हं.
आणि आमच्या ज्ञानप्रबोधिनीला ज्या ज्ञानप्रबोधिनीचे मुलं येतात, त्यांच्यामध्ये मला वाटतं इनबिल्ट या गोष्टी घडवलेल्या असतात.
बरोबर. हं. हं. नक्कीच, नक्कीच. वेगळी असतात ती मुलं <chuckles> असं म्हणू शकतो आपण.
हां. <chuckles> आणि तिथे तुम्हाला समाजातल्या सगळ्या घटकांचे भावना समजून घेण्याची ट्रेनिंग दिली जाते.
हं, हं.
जो माणूस दुसऱ्याचं दुःख समजू शकत नाही, मला असं म्हणायचं, अधिकारी म्हणा, माणूस म्हणा, तो त्यांच्यासाठी काम करू शकत नाही.
अगदी खरं आहे.
त्यामुळे त्या भूमिकेत जाऊन त्यांचे दुःख तुम्हाला समजून घ्यावे लागतात.
वाह!
हं, हं.
पिंपरी चिंचवडला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हं. मला वाटतं पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटी आहे ऑलरेडी. अजून चांगली पुढे जाण्यासाठी आमचे माननीय आयुक्त सर थोडे इफिशियंट आहेत आणि ते प्रत्येक सेकंद म्हणजे इवन आम्हाला रात्री 12, 4, 5 वाजता कधी पण कुठली पण डिफिकल्टी कुठल्याही ऑफिसरनी सरांना सांगितली, ऑन the तुम्हाला तेव्हा रिप्लाय येऊन जातो.
<laughs> हं.
म्हणजे आम्हाला प्रश्न पडतो सर झोपतात की नाही.
हं, हं. <chuckles> हं.
सर एवढं PCMCसाठी काम करतात.
बरं.
नक्कीच PCMC एक तुम्ही म्हटल्यासारखे स्मार्ट सिटी म्हणून अजून पुढे काम करेल.
नक्कीच येईल.
हं.
मॅडम, आत्ताच्या तरुणांना किंवा मुलींना जर या प्रशासकीय सेवेत यायचं असेल, कसं असतं, हा रुतबा दिसतो, मान दिसतो, गाडी दिसते, पण त्याच्यामागे खूप कष्ट आहेत आणि नंतरही खूप कष्ट आहेत.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
तर या सगळ्या मुला-मुलींना तुम्ही काय संदेश द्याल?
मला हेच म्हणायचं आहे, तुम्ही जसं म्हटले इकडे गाडी दिसते, हे सगळं दिसतं रुतबा. पण मला असं म्हणायचं आहे अधिकारीच नाही, इव्हन नेते म्हणा, कुणी म्हणा, कुणी यशस्वी माणूस आपल्याला दिसतो तर त्याच्यामागे त्याचं लहानपणीपासूनचं कष्ट असतं.
नक्की.
तो ज्या मातीतून आलेला आहे त्या मातीशी एकनिष्ठ झालेला असतो आणि प्रत्येक आयुष्याचे अवघड प्रसंग पुढे म्हणजे हे करून पुढे आलेला असतो.
हो. हं.
मला आजच्या तरुण पिढीला एवढंच म्हणायचं आहे, व्यसनापासून दूर राहा, व्यायाम करा, फास्ट फूडपासून दूर राहा, TV मोबाईलपासून दूर राहा, पुस्तकं वाचा, तुमचे जे फॅमिली मेंबर्स आहे, आजी आजोबा, आई बाबा, त्यांचे अनुभव ऐका, त्यांच्यात वेळ घालवा, ना की मोबाईलवर.
हां. हं, हं.
आणि दुसरं, पुस्तक हे तुमच्या सगळ्यात जवळचा मित्र असतो असं म्हणतात, कारण एक पुस्तक लिहायला एक माणूस त्याचं सगळं आयुष्य त्यात ओतलेलं असतो.
हं. हं. नक्कीच.
त्यामुळे तुम्हाला पुस्तकं वाचायलाच हवं.
हं.
मला तरी आजकालच्या पिढीमध्ये हे दिसून असतं, फार ते सगळी गोष्ट लाईट घेतात, म्हणजे त्यांना सिरियसनेस हा गोष्ट म्हणजे या गोष्टी फार त्यांच्या आयुष्यात कमी आलेल्या आहे.
हं, हं. हं.
त्यामुळे थोडं सिरियसनेस पण पाहिजे आणि थोडं व्यायाम पण पाहिजे आणि व्यसनापासून दूर पाहिजे.
हं.
असं नाही की तुम्ही अधिकारीच व्हा, काही व्हा, पण एक चांगलं माणूस व्हा आधी.
हं. खरंय. नक्कीच. पहिले चांगला माणूस झालं कुणीही तरच पुढे आयुष्यात काहीतरी करू शकतो.
हां, पुढे आयुष्यात काही करू शकतो.
ममता मॅम, तुम्ही खूप छान संवाद साधलात आमच्याशी आणि प्रेक्षकांशी. तुमच्या सगळ्या पुढच्या योजनांना आणि तुमच्या भावी आयुष्याला PCMC.news कडून खूप मनापासून शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.